वडवलीकरांचा भवरा आणि मोहन शेठ वडके वडवलीकरांचा भवरा बिंदोरच्या गोलाचा मानकरी. अनुज डांगरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने बिंदोरच्या गोलाचे मानकरी राजा शेलूकरांचा, त्याच्याकडे दोनशे रुपयाचा बक्षीस.
डो डोंगरजाई प्रसन्न कृष्णा कालराम डुकरे आश्रय चौक यांचा सर्जा खाली पायथ्यावर चालला बघा.
धन्यवाद.
आणि सर्जासोबत पळणारे गणेश सावंत यांचा सुंदर.
आई भवाने प्रसन्न शेंद्रून जांबे यांना जोर झाले. चिंतामणी हाल्या शलके वाकस.
गणेश सावंत यांचा सुंदर निघला, सुंदर सोबत पळणारे.
दुसऱ्या बिंदोरचे मानकरी खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव आणि कैलास शेठ मते निसर्ग दाबा कशले नंद्या आणि शिवापाल आजच्या मैदानात.
बघा, गणेशजी मसने आपल्याला अशोक मोरे शोधतायत, स्टेजशी संपर्क साधायचा आहे. गणेशजी सोमणे, गणेश सोमणे उकरूळ.
गाडी बघा पाहिजेवर.
आणि आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईच्या धन्यवाद.
नितीन शेठ धुले चोरावलेकरांचा सर्जा बिंदोरच्या गोलाचा मानकरी.
डोंगरजाई प्रसन्न कृष्णा कालवण डुकरे यांचा सर्जा. आणि.